आज आपण एक कर्ते समाजसुधारक, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे विचारवंत, समतेसाठी आणि जातीभेद निर्मूलन व अस्पृश्यता निर्मूलनासाठी आपले आयुष्य वेचणारे सुधारक, बहुजनांचे उद्धारक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवन कार्याविषयी मुद्देसूद माहिती पाहणार आहोत. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला. गोविंदराव हे त्यांचे वडील तर चिमणाबाई या त्यांच्या आई होत. ज्योतिराव फुले हे एका वर्षाचे असताना त्यांच्या आईचे म्हणजे चिमणाबाईचे निधन झाले. त्यामुळे त्यांचे पुढील पालनपोषण त्यांच्या वडिलांनीच केले. यानंतर त्यांचे कुटुंब साताऱ्याहून पुण्याला स्थलांतरित झाले. गोरे हे या कुटुंबाचे मूळ आडनाव होते. मात्र पुण्यात आल्यानंतर ज्योतिराव फुले यांच्या वडिलांनी म्हणजेच गोविंदरावांनी फुलांचा व्यवसाय केल्यामुळे त्यांना फुले हे आडनाव प्राप्त झाले. पुण्याला आल्यानंतर अठराशे चौतीस ते अठराशे अडतीस या काळात ज्योतिराव फुले यांनी आपले प्राथमिक शिक्षण पंतोजीच्या शाळेत पूर्ण केले. मध्यंतरी चार वर्ष त्यांचे त्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडला होता. मात्र गफ्फार बेग मुन्शी व लिटिल साहेब यांच्या सांगण्यावरून अठराशे बेचाळीसला ज्योतिराव फुले यांना माध्यमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये प्रवेश देण्यात आला. ज्योतिराव फुले हे बुद्धीने अतिशय तल्लख असल्यामुळे त्यांनी अठराशे सत्तेचाळीसमध्ये माध्यमिक शिक्षणाचा इंग्रजी अभ्यासक्रम हा पूर्ण केला. केवळ ते पुस्तकी शिक्षण घेऊनच थांबले नाही, तर अठराशे सत्तेचाळीस सालीच वस्ताद लहुजी साळवे यांच्याकडून त्यांनी दांडपट्टा चालविण्याचे तसेच इतर शारीरिक शिक्षणही प्राप्त केले. अठराशे चाळीस साली नायगावचे खंडूजी नेवसे पाटील यांची कन्या सावित्रीमाईशी ज्योतिरावांचा विवाह संपन्न झाला. विवाहसमी विवाहसमयी सावित्रीमाईंचे वय नऊ वर्ष तर ज्योतिरावांचे वय हे तेरा वर्ष होते. विवाह झाल्यानंतर ज्योतिराव फुले यांनी सावित्रीमाईंना मराठीचे सर्व शिक्षण प्रदान केले, जेणेकरून पुढील काळामध्ये ज्योतिरावांना जे मोठे शैक्षणिक कार्य करायचे होते त्याची ही पूर्वतयारीच होती. सावित्रीमाईंनीसुद्धा ज्योतिरावांच्या प्रत्येक सामाजिक कार्यात, शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना अतिशय खंबीर अशी साथ दिली आणि त्या क्रांतीज्योती बनल्या.
आपले शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्योतिराव फुले समाजाची माहिती घेण्यासाठी मुंबई, नागपूर, पुणे, कोल्हापूर या भागामध्ये फिरले आणि त्यातील कित्येक खेड्यांचा त्यांनी अभ्यास दौरा केला. याच काळामध्ये अठराशे सत्तेचाळीसमध्ये त्यांच्या वाचनामध्ये थॉमस पेन यांचा राईट ऑफ the man हा ग्रंथ आला आणि त्या ग्रंथातील विचारातून त्यांच्यामध्ये मोठे मनपरिवर्तन झाले. त्या विचारांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव पडला आणि त्यांनी महाराष्ट्रात सामाजिक परिवर्तनाचे कार्य करण्याचे ठरवले. याशिवाय तत्काळात बहुजन समाजामध्ये अज्ञान, दारिद्र्य, जातीभेद असे अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झालेले होते. ते पाहून ज्योतिराव फुले हे अतिशय अस्वस्थ झाले आणि त्यातूनच त्यांनी महाराष्ट्रात सामाजिक कार्य करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपले सामाजिक कार्य हे स्त्री शिक्षणापासून सुरुवात केले, कारण शिक्षण मिळाले तर समाज दारिद्र्य आणि अज्ञानातून दूर होईल आणि समाजाची प्रगती होईल अशी त्यांची धारणा होती. आणि त्यातूनच त्यांनी चौदा जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे आपले मित्र तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. यानंतर परत तीन जुलै अठराशे एक्कावन्न रोजी बुधवार पेठेतील अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात त्यांनी परत मुलींची शाळा स्थापन केली. याशिवाय सात सप्टेंबर अठराशे एक्कावन्न रोजी रास्ता पेठेत तर अठराशे बावन्नमध्ये वेताळ पेठेत मुलींची शाळा स्थापन केली. मित्रो, अशा प्रकारे अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न या पाच वर्षात महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठी जवळजवळ दहा शाळांची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने यातूनच भारतातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. असे शिक्षणदानाचे व्रत या फुले दाम्पत्याने स्वीकारले होते. मात्र या शिक्षणदानाच्या व्रतामुळे पुढे अठराशे एकोणपन्नासमध्ये त्यांना आपल्या घराचा सुद्धा त्याग करावा लागला. मित्र हो, महात्मा ज्योतिराव फुले हे स्त्रियांसाठी स्वतंत्र शाळा काढणारे पहिले भारतीय ठरतात. तर या शाळेमध्ये ज्यांनी सर्वप्रथम एक शिक्षिका म्हणून आणि मुख्याध्यापिका म्हणून कार्य केले अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका व पहिल्या महिला मुख्याध्यापिका ठरतात. कारण या काळामध्ये मुलींसाठी शिक्षिका मिळत नव्हत्या, म्हणून महात्मा फुलेंनी सावित्रीमाईंनाच मिस स्ट्रेंड हा डिप्लोमा करायला लावला, त्यांना प्रशिक्षण दिले आणि त्यांनी आपल्या शाळेवर त्यांना नियुक्त केले. मात्र हे स्त्री शिक्षणाचे कार्य करत असताना सावित्रीमाईंना समाजकंटकाकडून अत्यंत मोठा त्रास सहन करावा लागला, दगड व शेणाचा मारा सहन करावा लागला. मात्र अशा प्रसंगी सावित्रीमाई डगमगल्या नाही, तर त्यांनी आपले स्त्री शिक्षणाचे कार्य अविरतपणे सुरू ठेवले.
पुढील काळात महात्मा ज्योतिराव फुले यांनी चुकीचे पाऊल पडलेल्या विधवांना समाजाच्या जाचापासून वाचविण्यासाठी अठराशे त्रेसष्ट साली बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. कारण या काळात तरुण विधवा स्त्रियांचा प्रश्न हा अतिशय हलाखीचा बनलेला होता. या बालहत्या प्रतिबंधक गृहात विधवांच्या गुप्त बाळंतपणाची व तेथे मुले ठेवून जाण्याची सोय महाराष्ट्रातच सर्वप्रथम महात्मा फुले यांनी केली. या बालहत्या प्रतिबंधक गृहाद्वारे विधवा महिलांच्या जीविताची व त्यांच्या झालेल्या बालकाच्या सुरक्षित भवि भविष्याची हमी फुलेंनी दिली होती. समाजाच्या रूढी परंपरांच्या जाचाला त्रस्त गर्भवती स्त्रियांचे हे बालहत्या प्रतिबंधक गृह म्हणजे एक आश्रयस्थळच होते. म्हणजेच विधवा स्त्रियांना अतिशय मोठा आधार देण्याचं कार्य महात्मा फुलेंनी तत्काळात केले होते. केवळ बालहत्या प्रतिबंधक गृहच नव्हे तर विधवांच्या पुनर्विवाहाचा पुरस्कारही महात्मा फुलेंनी त्या काळात केला. आठ मार्च अठराशे चौसष्ट रोजी महात्मा फुलेंनी पुण्यात गोखल्यांच्या वाड्यात एका शेणवी जातीतील नर्मदाबाई या अठरा वर्षाच्या विधवेचा पुनर्विवाह त्याच जातीतील जनार्दन रघुनाथ जनार्दन यांच्यासोबत लावून दिला. याशिवाय काशीबाई या विधवा स्त्रीला झालेले मूल अठराशे त्र्याहत्तर अठराशे त्र्याहत्तरमध्ये स्वतः त्यांनी दत्तक घेतले आणि तोच मुलगा पुढे यशवंत म्हणून नावारूपाला आला. अठराशे पासष्ट साली विधवांच्या केशवपनाविरुद्ध महात्मा फुलेंनी न्हाव्यांचा मोठा संपसुद्धा घडवून आणला. मित्रो, स्त्रियांच्या उद्धाराचे कार्य महात्मा फुलेंनी केले, त्याचप्रमाणे दलितांचे सुद्धा उद्धाराचे कार्य महात्मा फुलेंनी त्या काळात केले. समाजाला काळीमा फासणाऱ्या अस्पृश्यतासारख्या प्रथा संपविण्याचा महात्मा फुलेंनी फार मोठा प्रयत्न त्या काळात केला. अठराशे बावन्नमध्ये वेताळपेठेत अस्पृश्यांसाठी पहिल्या शाळेची त्यांनी सुरुवात केली. अठराशे त्रेपन्न साली त्यांनी the Society for Promoting the Education of Mahar Mang and Others या संस्थेची त्यांनी स्थापना केली. अठराशे अडुसष्ट साली दुष्काळ काळात अस्पृश्यांना पाणी भरण्यासाठी स्वतःच्या घरातील हौद त्यांनी खुला करून दिला आणि अस्पृश्यांना एक मानव म्हणून वागणूक त्यांनी त्या काळात दिली. मित्रो, पुढे तेवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी पुणे या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. स्थापनेवेळी या समाजाचे चौदा सदस्य होते, त्यापैकी दोन या स्त्रिया होत्या.
पुरोहितांकडून होणारा अन्याय, अत्याचार व गुलामगिरीतून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना, शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे हे या सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सत्यशोधक समाज ही समाज सुधारणेची महाराष्ट्रातील पहिली चळवळ होती. या समाजाचे कार्य दीनबंधू या वृत्तपत्रातून प्रकाशित होत असे. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाने मानवता, समानता, बुद्धिप्रामाण्यवाद, जातीभेद निर्मूलन, व्यक्ती स्वातंत्र्य या तत्वाचा या काळात अतिशय हिरिरीने पुरस्कार केला. महात्मा फुले यांनी शिक्षणाचे महत्त्व मोठ्या प्रमाणात जाणले होते आणि त्यासाठीच ते म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळात शैक्षणिक कार्याला अत्यंत महत्त्व दिले. स्त्रियांप्रमाणे त्यांनी इतर घटकांसाठी सुद्धा शैक्षणिक कार्याला कार्याचा पुरस्कार केला. अठराशे पंचावन्न साली त्यांनी प्रौढ स्त्री पुरुषांच्या शिक्षणासाठी रात्रशाळेची सुरुवात केली. अठराशे बावन्न साली त्यांनी पुना लायब्ररीची स्थापना केली. अठराशे बावन्नलाच महात्मा फुलेंचा शैक्षणिक कार्यासाठी ब्रिटिश सर सरकारतर्फे मेजर कॅन्डी यांच्याकडून विश्रामबाग वाड्यात मोठा सत्कारसुद्धा करण्यात आला. अठराशे ब्याऐंशी साली हंटर कमिशन पुढे साक्ष देऊन सरकारने प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करावे अशी अतिशय मोठी मागणी त्या काळामध्ये महात्मा फुलेंनी केली होती. महात्मा फुले यांच्या मोठ्या शैक्षणिक कार्याबद्दल सोळा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशी रोजी स्त्री शिक्षणाचे आद्यजनक म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांचा मोठा गौरव केला होता. मित्रो, सामाजिक शैक्षणिक कार्य करत असतानाच महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेण्याचं सुद्धा अतिशय मोठं कार्य त्या काळात केलं. कारण छत्रपती शिवरायांच्या समतावादी विचारांचा आणि त्यांच्या कार्याचा मोठा प्रभाव महात्मा फुले यांच्यावर पडलेला होता. अठराशे अडुसष्ट साली महात्मा फुले हे स्वतः रायगडावर गेले आणि त्यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेतला आणि त्या समाधीचा जीर्णोद्धारसुद्धा केला. एवढेच नव्हे तर अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित पोवाडा लिहून त्यांच्या शौर्याचा, समतेचा संदेश त्यांनी दिला. त्यांनी लिहिलेला जो पोवाडा आहे त्याचं शीर्षक कोळवाळी भूषण पोवाडा गातो भोसल्यांचा छत्रपती शिवरायांचा असे होते. या पोवाड्यातून त्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवन कार्यावर मोठा प्रकाश टाकला.
मित्रो, शेतकऱ्यांच्या कष्टकरी समाजाच्या उद्धारासाठी सुद्धा महात्मा फुले यांनी अतिशय भरीव असे योगदान दिले. अठराशे पंच्याहत्तर साली अहमदनगरला त्यांनी शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध खतफोडीचे बंड घडवून आणले. अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळावेळी पुण्यातील दुष्काळ पीडित लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी धनकवडी येथे कॅम्पची उभारणी केली आणि त्या कॅम्पद्वारे दुष्काळ काळात हजारो लोकांना मोफत भाकऱ्यांचे, धान्याचं वाटप त्यांनी या काळात केले. अठराशे त्र्याऐंशीमध्ये शेतकऱ्यांचा आसूड हा मौलिक ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिला आणि त्यात शेतकऱ्यांची विदारक दुर्दशा व दारिद्र्याची अतिशय वास्तविक मांडणी त्यांनी केली. शेतकऱ्यांना सावकारशाहीतून मुक्तता करण्यासाठी त्यांनी मोठी चळवळ त्या काळात उभी केली आणि या चळवळीतूनच शासनाला त्यांनी शेतकरी ऋणमुक्तीचा कायदा पारित करायला भाग पाडले. याशिवाय अठराशे अठ्ठ्याऐंशी साली इंग्लंडच्या राणीचा पुत्र ड्यूक ऑफ कॅनॉट हा भारत भेटीवर आला होता. तेव्हा जो सत्कार समारंभ आयोजित केला त्या समारंभाला महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांच्या पा शेतकऱ्यांचा पारंपरिक वेश धारण केला होता. म्हणजेच ब्रिटिशांना भारतीय शेतकऱ्यांची अवस्था दाखविण्याचा यामागे त्यांचा उद्देश होता. मित्रो, अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी या काळात पुणे नगरपालिकेचे सदस्य म्हणून सुद्धा महात्मा फुले यांनी कार्य केले. या काळात त्यांनी व्यसनमुक्तीसाठी विशेष प्रयत्न केले. दारूंची दुकाने सुरू करण्यास त्यांनी विरोध केला. तसेच दारूच्या गुत्त्यावर मोठा कर बसविण्याला सुद्धा त्यांनी सुचविले होते. पुण्यामध्ये मार्केटची इमारत बांधण्यासाठी आणि तत्कालीन व्हाईसराय लॉर्ड रिपन याला मानपत्र देण्याच्या समारंभास त्यांनी उघडपणे विरोध केला होता. याच काळात अठराशे ऐंशी साली नारायण मेघाजी लोखंडे यांना मिल हँड असोसिएशन या देशातील पहिल्या कामगार संघटनेच्या स्थापनेमध्ये सुद्धा महात्मा फुले यांनी मोठे सहाय्य केले. महात्मा फुलेंच्या याच अशा दूरदर्शी आणि समते समतेवर आधारित सामाजिक कार्याची दखल ही तत्कालीन जनतेनेच घेतली आणि त्यामुळेच अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील एक दुसरे समाजसुधारक रावबहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वडेकर यांच्या हस्ते मुंबईतील कोळीवाडा येथील जनतेद्वारे महात्मा फुलेंना महात्मा ही पदवी बहाल करण्यात आली आणि तेव्हापासूनच ज्योतिराव फुले हे महात्मा ज्योतिराव फुले म्हणून ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे पस्तीसमध्ये गांधीजींनी येरवडा तुरुंगात असताना महात्मा फुलेंचे वाङ्मय वाचून अभ्यास केला आणि त्यांनी ज्योतिराव फुले हेच खरे महात्मा आहेत असे गौरवोद्गार काढले होते. म्हणजेच मित्र हो, महात्मा फुले यांनी आयुष्यभर जे शोषित, वंचित, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी कार्य केले त्याचेच हे द्योतक होते.
अशा या महान कर्त्या समाजसुधारकाचं निधन हे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद या रोजी झाले. मुळात त्या अगोदर दोन वर्ष अगोदर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली महात्मा फुले यांना अर्धांगवायूचा झटका आला होता आणि त्यांची उजवी बाजू लोळी पडली होती. अर्धांगवायूचा झटका आल्यानंतरही एक एप्रिल अठराशे एकोणनव्वद रोजी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ डाव्या हाताने लिहून पूर्ण केला. मात्र दुर्दैवाने दीर्घ आजाराने शेवटी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी त्यांचे पुणे येथे दुःखद निधन झाले. त्यांनी लिहिलेला सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाचे प्रकाशन त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा दत्तकपुत्र म्हणजेच यशवंत फुले यांनी केले.